शिंदखेड्यात जागतिक आदिवासी दिवसानिमित्त नगरसेवक दीपक अहिरेंच्या वतीने परिवर्तन सभा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता शिंदखेडा तालुक्यातील बिजासनी मंगल कार्यालय या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवसाचे औचित्य साधून आज परिवर्तन सभा घेण्यात आली. या परिवर्तन सभेत सुरुवातीला सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या परिवर्तन सभेस सुरुवात करण्यात आली. तर या परिवर्तन सभेच्या सुरुवातीला संपूर्ण शिंदखेडा शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीचा समारोप बिजासनी मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आला व तदनंतर परिवर्तन सभेत रूपांतर झाले. तर यावेळेस या ठिकाणी लहान लहान चिमुकल्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी आपले कला नृत्य या ठिकाणी सादर केले. त्या सादर करणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी पारितोषिक गौरवचिन्ह देऊन या ठिकाणी गौरवण्यात आले. त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. तर या परिवर्तन सभेचे मुख्य उद्देश म्हणजे आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती व्हावी, समाजाला व्यसनापासून मुक्त करावे. त्याचबरोबर वन जंगल जमिनीवर गेल्या 10 वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय सुरू झालेला असून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या सभेत या ठिकाणी चर्चा करण्यात आली, मार्गदर्शन करण्यात आले. तर या सभेचं परिवर्तन सभेचे आयोजन नगरसेवक दीपक अहिरे यांनी केले होते. तर शिंदखेडा मतदारसंघात देखील परिवर्तन होईल या प्रकारे या ठिकाणी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते कामराज भाऊसाहेब निकम, काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या धर्मपत्नी सौ हेमांगी श्यामकांत सनेर, नगरसेवक दीपक अहिरे, आनंद मोरे, कैलास पवार, सुनील चौधरी, उल्हासराव देशमुख, डॉक्टर कुरेशी, राहुल पाटील, नंदुरबारच्या सभापती तथा भावी आमदार हेमलता चितोडे, माजी नगरसेविका लक्ष्मीबाई सोनवणे, वैशाली मोरे, रवी जाधव, अनिल ठाकरे, अण्णा मालचे, चैत्राम वळवी, विक्की खाटीक, जगदीश बागोल, श्रीराम मोरे, अशोक महाराज आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही परिवर्तन सभा या ठिकाणी घेण्यात आली व अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत विचार मांडले. तर आदिवासी समाजाने शिक्षणाकडे वळावे असे देखील या ठिकाणी या चर्चेतून सांगण्यात आले. तर येत्या काळात नगरसेवक दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी शिंदखेड्यात आदिवासी कलेक्टर होईल अशी देखील आशा या ठिकाणी श्यामकांत सनेर यांच्या धर्मपत्नी सौ हेमांगी श्यामकांत सनेर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
तर कार्यक्रमासाठी आयोजक संस्थापक अध्यक्ष तथा नगरसेवक दीपक अहिरे, अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, राजेश मालचे, गणेश सोनवणे, किरण चित्ते, बापू ठाकरे, राजेश मालचे, सुनील सोनवणे, अशोक सोनवणे, अशोक ठाकरे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस महिला वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता.
रणा कामराज भाऊसाहेब, रविदादा, सुनील भाऊ चौधरी, राहुल पाटील, डॉक्टर इंद्र कुरेशी, उल्हासराव देशमुख, अनिल ठाकरे नंदुरबार, मिस्त्री दादा तोंडाईचा, नानभाऊ आयरे, अण्णा मालचे, विक्की भाऊ, चैत्राम वळवी, श्रीराम भाऊ, जगदीश भाऊ बागुल, अशोक महाराज, आपल्या ताई हेमांगी ताई, अजून कोणी का राहिलं असेल तर माफ करा मला, मला काही ओळख नसल्यामुळे नावं मला सांगता येणार नाही, पण सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून आमच्या ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे दीपक दादा आहिरे. आज आपण जेव्हा हे कार्यक्रम जोपासतो आणि अशा निमित्ताने जर एकत्र येत असतो, त्याचे कारण असं आहे की आदिवासी भाषेમાં बोलू का मी? काही माहिती असं जरी समजलं तरी चालेल, कारण आम्ही शिंदखेडा विधानसभानं तिकीट मागण्यानिमित्त आई तुतारीला तिकीट मागावं आणि त्या विधानसभा परिसरमा जिथला फिरी राणी आपला आदिवासी पिलाटीसमा बी जाय. तो पिलाटीसमा जाता जाता मी एक अनुभव दिली की प्रत्येक पिलाटी दीपक दादा रस्ते नाही, घरकुल नाही, पाण्याच्या पिण्याची व्यवस्था ना, काही ना. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की तुम्ही तर या गोष्टी, या मूलभूत गोष्टीचं आणि या बी तुम्हाला भेटी नाही तर मला आश्चर्याशी वाटलं की आम्ही ताना आदिवासी आणि ह्याना आदिवासी कसं काय असं डिफरन्स. तर आम्ही ताना इतक्या योजना वाटत की या योजनांना बेसुमार आणि ह्या योजना बी ना भेटी राणी. आम्ही तर पेट्या भांडे घरकुलं वाटी वाटीने थकी गयो, इतका वाटी राहणार आणि ह्या तर काही ना भेटी राहणार. मग तुम्हाला सांगू की आपलं डॉक्टर बाबासाहेब संविधानमा ज्या घटना लिखेलचं यांना उपाय तुम्ही काय करशा करू पडी ना आपल्या गटातला. मग यांनी करता आता शिक्षण करणं पडी आणि आपला शिक्षण जर होईना तर या घटनांना उपयोग आपण सर्वरित्या करीनी आणि आपल्या योजना काय रे या वटापर्यंत पोहोचती. आपली काय योजना माहीत नाही.
कामदाराची भाऊसाहेब दीपकजी अहिरे, बाकी नावं मला माहीत नाही कारण की मी ते श्यामदादांचं प्रतिनिधित्व करायला आली आहे. तरी माझे सन्माननीय वरिष्ठ बंधू आणि भगिनींनो, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. आदिवासी याचा अर्थ माहिती का तुम्हाला? तुम्ही माहिती आहे का आदिवासी? आदी म्हणजे आधी, वासी म्हणजे वास करणारा, पृथ्वी तलावावर सर्वात आधी येणारा मानव म्हणजे आदिवासी. या पृथ्वी म्हणून आदिवासी. पहिले तुम्ही अर्थ समजून घ्या की हा जागतिक आदिवासी दिवस काय आहे. आदिवासी दिवस 9 ऑगस्टला होता आणि त्याच प्रित्यर्थ 13 ऑगस्ट परिवर्तन दिवस आज आपण साजरा करतोय. भगिनींनो, परिवर्तन म्हणजे काय? तर बदल. म्हणजे जसं तुम्ही शिकले नाही, तुम्ही अडाणी राहिले, पण तुमची मुलगी काहीतरी शिक्षिका झाली म्हणजे तो झाला बदल. आणि परिवर्तन तेव्हाच होतो जेव्हा घरातली स्त्री ही रस्त्यावर उतरते, तेव्हाच बदल आणि परिवर्तन होतो. भाऊसाहेब, आज महिलांची संख्या जास्त आहे म्हणून मग मी आज महिलांविषयी थोडं बोलणार आहे. राजकीय मी काही बोलणार नाही कारण की ते काम शामभाऊ सनेरांचं आहे. माझं काम सामाजिक काम आहे. माझ्या कामात मी खूप आनंदी आहे, खुश आहे. याच्या आधी राजकीय सगळे बोलून गेले, पण मी तुमच्यासारखी महिला आहे की जी नवऱ्याच्या पाठीमागे उभी राहते, पाठीमागची पडद्याआडची कलाकार आहे मी. त्यांना सपोर्ट करते, ते पुढे जातात. बघा, आज जास्त महिला आहे म्हणून मी महिलांचाच इथे बोलणार आहे. आज एक वैशाली म्हणून हिने भाषण केलं. पुढच्या आदिवासी दिनानिमित्त मला अशा 10 वैशाली इथे पाहिजे की त्यांनी इथे आदिवासींना त्यांच्या जागृती करायला पाहिजे. साक्री तालुक्यातला कलेक्टर होऊन गेला भाऊसाहेब, मला पुढच्या 5 वर्षात शिंदखेडा तालुक्यातला कलेक्टर पाहिजे आणि तो आदिवासी पाहिजे. तो म्हणेल की तुम्ही आदिवासी दिन साजरा करता. आता तुम्ही म्हणाल महिला आम्ही काय बदल करू ताई? का तुम्ही बदल नाही करू शकत? तुम्ही म्हणता या ऐकतच नाही, त्या ऐकतच नाही. का बरं? शाळेपर्यंत तुम्ही जाऊ नाही शकत, मुलींना तुम्ही पोहोचवू नाही शकत, मुलींना तुम्ही कराटे नसतील येत पण मुलांशी कसं त्यांना फेस करायचं तर ते नाही शिकवू शकत. तुम्हाला काय 2 वेळेचा स्वयंपाक केला, शेतात गेला, रात्री तुम्ही त्यांच्या जवळ बसला, त्यांचा अभ्यास घेतला, त्या पुढे गेल्या, तेव्हा परिवर्तन होईल. स्त्री जेव्हा, कारण पुरुष हा बाहेरचा असतो, तो परिवर्तन कसं करणार आपल्या मुलांमध्ये? शेवटी स्त्रीच परिवर्तन करते. म्हणून आदिवासी दिनानिमित्त मला जास्तीत जास्त महिला, मुली या नर्सेस झाल्या पाहिजे, शिक्षिका झाल्या पाहिजे.
त्यांनी व्हॉट्सअप, यूट्यूब यामधून नॉलेज. पण दुसरी बाजू काय की तुम्ही शिक्षण घेतलं तरच तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज, सगळ्या सुविधा कळतील की काय आहे. कोणी आलं सांगून गेलंय असं आहे तसं आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. तुम्ही त्याच्यात जायला पाहिजे. मुलींना 10वी नंतर कुठे टाकायचं, कोणते कोर्सेस घ्यायचे, 12वी नंतर कोणते कोर्सेस घ्यायचे. आता तुम्हाला माहिती आहे की एवढी नंदुरबारची एअर होस्टेस विमानापर्यंत गेली तर आपल्या शिंदखेड्याच्या मुली का नाही जाऊ शकत? शिंदखेडा तालुका का नाही पुढे जाऊ शकत? म्हणून माझ्या माता भगिनींना एकच विनंती आहे, मुलींना थोडं कामापासून दूर ठेवा, त्यांना शिकवा, तरच हा बदल होईल. 13 ऑगस्ट आपण परिवर्तन दिन याच्याचसाठी साजरा करतो की पुढच्या 13 ऑगस्टला तुमच्यातल्या काही जण खूप मोठ्या झालेल्या असतील, मोठ्या मोठ्या पदावर गेलेल्या असतील. कारण की सर्वात वंचित राहणारा हा भाग आहे तो आदिवासीच आहे. का? कारण की त्यांना नॉलेज नाही, त्यांना विविध गोष्टींची माहिती नाही. तर मी आदिवासी दिनानिमित्त एकच सांगू इच्छिते, जास्तीत जास्त महिला या पुढे जायला पाहिजे, खूप शिकायला पाहिजे, त्यांना सगळ्या सुविधांचं नॉलेज यायला पाहिजे, त्यांनी दोन शब्द बोलायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
म्हणजे महिला आहे, म्हणून आपण आपल्या बाळांना शिकवा, संघर्ष शिकवा आणि त्यानंतर ते संघर्ष आणि संघटित समाजात कसं करतील. या ठिकाणी मला एक वैशाली ताई मोरे यांनी जे लहान चिमुकलेले भाषण दिलं तर त्याचं श्रेय मी दीपक भाऊ अहिरे यांना देईन, कारण मला नाही वाटत दीपक भाऊ या तालुक्यात जिल्ह्यात 10 वर्षानंतर अंगठे बहादूर ग्रामपंचायत सदस्य सुद्धा दाखवले नाही. सरपंच जाऊच्या पण ग्रामपंचायत सदस्य सुद्धा दीपक भाऊ अहिरे यांचं मार्गदर्शनाखाली तो समाज आज प्रबोधन या ठिकाणी होत आहे, संघर्ष करत आहे. खरं तर याची काळाची गरज आहे. नुसतं भांगड धिंगा करून चालणार नाही. खरोखर समाजाला प्रबोधन जर करायचं असेल तर आपल्याला आधी शिकावं लागेल, त्याच्यानंतर संघर्ष आणि संघटित हे तर होणारच आहे. या ठिकाणी या जागतिक दिवसाच्या निमित्ताने या महापुरुषांना इथं विनम्र असं अभिवादन करतो आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या संविधान वाचवण्यासाठी आपल्याला संघर्ष भरपूर करावा लागणार आहे. या ठिकाणी काही या तालुक्याचं नेतृत्व आपल्याला दडपशाहीचं राजकारण करता येते, दडपशाहीचं राजकारण आपल्याला झुंगारायचं आहे आणि या तालुक्यात आपल्याला परिवर्तन करायचं आहे. त्यासाठी आपल्या मागे खंबीरपणे आपले नेते शामभाऊ असतील, कांदा भाऊसाहेब असतील यांचं मार्गदर्शन मिळणारच आहे आणि परिवर्तन 100% होणार आहे. दीपक भाऊ अहिरे यांना मी परत या ठिकाणी आदिवासी दिनाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि तिथंच.
जय जवान जिंदाबाद. आज 13 ऑगस्ट रोजी सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात खानदेशी परिवर्तन सभा घेते भिल समाज विकास मंच यांच्या नेतृत्वाखाली. या भिल समाज विकास मंचाच्या परिवर्तन सभामध्ये शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन आणि जे 10 वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय सुरू झालेला आहे, अशा अन्यायाच्या विरोधात या बिल परिवर्तन सभेमध्ये महाचर्चा करण्यात येते. म्हणून आज या परिवर्तन सभामध्ये त्या विषयावरही चर्चा करण्यात येणार आहे. आणि आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती कशी होईल, व्यसनमुक्त कसा होईल, व्यसनमुक्त कसा करता येईल आदिवासी समाजासाठी, याच्यासाठी आज परिवर्तन सभामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे आणि लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवलेला आहे. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
काय उपस्थित काय?